Nagpur महानगरपालिकेच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. अशातच प्रभाग क्रमांक दोनमध्ये घमासान निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे युवा उमेदवार अनिकेत येरखेडे आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. मला सांगा, तुम्ही इलेक्शनमध्ये उभे आहे आणि अ, घमासान तुमच्यामध्ये काँग्रेस बीजेपीचं जे आहे प्रचार सुरू आहे. आपण काय एजेंडा घेऊन पुढे आलेले आहे, काय विकास करणार अ, भविष्यामध्ये?
नमस्कार, माझे नाव अनिकेत ज्ञानेश्वर येरखेडे. भारतीय जनता पार्टीतून मला ओ बी सी ब प्रवर्गातून उमेदवारी मिळाली आहे. मी सर्वात आधी तर माझे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे सर्व नेते मंडळी, माननीय गडकरी साहेब, फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, भेंडे सर, दयाभिया आणि आमचे नेते डॉक्टर माने साहेब, या सर्व स श्रेष्ठांचे मी खूप खूप धन्यवाद करतो. आज प्रभाग क्रमांक दोनमध्ये जे घमासान आपल्याला दिसत आहे साहेब, हा घमासान कधीच नव्हता. जेव्हाची Nagpur महानगरपालिकेची स्थापना झाली तेव्हाची आजपर्यंत प्रभाग क्रमांक दोनमध्ये भारतीय जनता पार्टीचा कधी नगरसेवक निवडूनच नाही आला. पण यावेळी घमासान का बरं दिसत आहे? कारण की जनतेला परिवर्तन आणि विकास, विकासाच्या दिशेने वाढायचं आहे, परिवर्तन करायचं आहे, बदल करायचा आहे. हा जो म्हणजे हा जो घमासान आहे आणि भारतीय जनता पार्टी आज ज्या प्रकारे जनतेचा त्यांना रिस्पॉन्स मिळत आहे, हे फक्त परिवर्तन आणि विकासाच्या दृष्टीने. आमचा एजेंडाही परिवर्तन आणि विकास आहे. आम्ही फक्त परिवर्तन आणि विकासाच्या दिशेने पाऊल उचलत आहे आणि जनतेला ते पसंत येत आहे. आमचे जे काही मु जे काही मुद्दे आहे आमचे, हे विकासाच्या दिशेचे मुद्दे आहे. आम्ही जनतेची दिशाभूल करणारे मुद्दे करत नाही. आम्ही जातीवादचं राजकारण देखील करत नाही. आम्हाला असं आहे की आम्हाला सर्व समाजामधून आम्हाला त्याचा ॲक्सेप्टन्स येत आहे. काल कामगार नगरमध्ये आमच्या आजपर्यंत कधी कामगार नगरला बैठक लागली नाही. आज कामगार नगरला तिथल्या स्थानिक लोकांनी आमच्याकरिता स्वतः बैठक लावली आणि एक नाही दोन दोन बैठकी लावल्या. त्या बैठकांमध्ये जवळपास दोन दोनशे लोकांची संख्या होती. तर हा जो पाठबळ त्यांच्या मिळत आहे, त्यांना जी अडचण त्यांच्या जे दैनिक जीवनामध्ये मागच्या नऊ वर्षामध्ये झाली, त्या अडचणीमुळे आज त्यांना भारतीय जनता पार्टी एक विकासाच्या दिशेने दिसत आहे आणि म्हणून ते विकासाच्या दिशेला हातभार करण्याकरता भारतीय जनता पार्टीला सहयोग करायला तयार आहे. म्हणून आज हे घमासान दिसत आहे आणि निश्चितच हा घमासान व्हायला पाहिजे. नऊ वर्षात काँग्रेसच्या नगरसेवकांनी केलं काय? काँग्रेस पक्षांनी केलं काय? नऊ वर्षात काँग्रेस काँग्रेसच्या विधायकांनी केलं काय? आजही आज एक ते दीड वर्ष झाले, विधायक गेले कुठे? दिसून नाही राहिले. जनतेचे प्रश्न अजूनपर्यंत त्यांनी मार्गी लावलेले नाही, प्रश्नसुद्धा सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. आज दीड वर्षाचा कार्यकाळ म्हणजे काही कमी नसतो एका विधायकला काम करण्याकरता. त्यांना माहीत होतं Nagpur महानगरपालिकेची चुनाव येत आहे, त्यांनी काहीतरी जनतेकरिता रिंगणात निघायला पाहिजे होतं, मग का नाही निघू शकले जनतेकरिता रिंगणामध्ये? आज त्यांच्याकरिता त्यांच्या संघटनमध्ये त्यांना अग्रेसर त्यांना वाढवण्याकरिता जे लोक अथक प्रयत्न करत होते वीस वीस वर्षापासून, आज आमच्या सोबत राकेश भाऊ निकोसे आहे, वीस वीस वर्षापासून त्यांच्या संघटनेत काम केलं. तिकडे मिलिंद भाऊ सोनटक्के होते, आज ते स्वर्गवासी झाले. पण आमच्या पक्षामध्ये येऊन फक्त त्यांना सहा दिवस झाले होते, पण त्यांची आमची आपुलकी अशी झाली होती की बा त्यांना त्यांनी आतापर्यंत आमच्याच पक्षात काम केलं, असं ॲक्सेप्टन्स आहे भारतीय जनता पार्टीचं. भारतीय जनता पार्टी जातपात पाहत नाही. डॉक्टर माने साहेब दोन हजार चौदाच्या आधी दुसऱ्या पक्षामध्ये होते, पण भारतीय जनता पार्टीमध्ये आले तर आज बघा ना, तिसऱ्यांदा त्यांना पक्षांनी विधानसभा लढण्याची निवडणूक आणि संधी दिली. तर हा काही छोटा विषय नाही, ही काही छोटी बाब नाही आहे. भारतीय जनता पार्टी विकासाच्या दृष्टी दृष्टिकोनातूनच काम करते, जातीय दृष्टिकोनातून कधी काम करत नाही.
अनिकेतजी, याआधी जे आहे तुमच्या प्रभागातून काँग्रेसचंच जे आहे आतापर्यंत निवडून आलेले इतिहास राहिला आहे, यावेळेस हा बदल होईल, भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार निवडून येतील, हे कशावरून म्हणताय आपण? काय असं तुम्हाला विजन आहे तुमचं?
बघा, आम्ही प्रचाराला निघालो आणि प्रचाराला निघाला असताना आज आम्हाला आमच्यासोबत जो जनसमुदाय दिसतो आहे आणि त्यांचे जे रिॲक्शन्स, आम्ही प्रत्येक वस्ती वस्तीमध्ये जातो आहे. आमची रोज पैदल यात्रा पदयात्रा निघत आहे. आम्ही नऊ वाजता पदयात्रा काढतो आहे आणि दोन दोन वाजेपर्यंत आमची पदयात्रा आम्ही वस्तीमध्ये चालत आहे. बघा, एक व्यक्ती एक दोन तास चालू शकतो, आमच्यासोबत इतका सर्व जो जनसमुदाय इतक्या ताकदीने आमच्यासोबत चालत आहे, तर आमची पण एनर्जी वाढत आहे आणि आम्ही सतत त्यांच्यासोबत र वस्त्या वस्त्यामध्ये फिरतो आहे. तर जनतेचा जो कल आहे, जनतेचा जो रिॲक्शन्स आम्हाला येत आहे, त्यांचा एक आत्मविश्वास आम्हाला भेटत आहे. ते एक आम्हाला आशीर्वादासह सारखे पाहत आहे. त्यांच्याकडून त्यांना असं म्हणजे त्यांच्या डोळ्यामध्ये आमच्या त्यांच्या विकासाकरिता अपेक्षा दिसत आहे की नाही, भारतीय जनता पार्टीचे हे उमेदवार येत आहे, आता यांना आपण एक चान्स देऊ शकतो आणि यांच्याकडून एक अपेक्षा येऊ शकते. असं
तुम्ही तुम्ही युवा नेतृत्व आहे, युवकांचे अनेक प्रश्न आहे, प्रभागात असो किंवा इतर ऑल, तर तर आपण या प्रश्नांना कसा कशा प्रकारे न्याय देऊन, एक आपण युवक आहे, कश काय विचार करता?
समाजात. बघा, युवकाचा जो पहिला प्रश्न आहे तो शिक्षा आहे आणि शिक्षाकरिता त्यांना अभ्यासिका वगैरे जे काही माध्यम आहे ते करण्याचं सु सुव्यवस्थित करण्याचं काम आम्ही करू. हा प्रश्न सर्वात आधी मा माझा आहे. मी साहेब मी नवव्या वर्ग म्हणजे आठवी ते नवव्या वर्गात असताना मी नारी गावामध्ये जागो सार्वजनिक वाचनालयची एक प्रायव्हेट घरी आम्ही वाचनालय खोललं होतं, त्याचे इनिशिएटिव्ह मी घेतलं होतं, जागो सार्वजनिक वाचनालयाचं ते इनिशिएटिव्ह घेतलं होतं. तर माझा जो मुद्दा राहील समोरच्या येत्या काळामध्ये येत्या काळामध्ये की मला सर्वात जास्त आपण अभ्यासिका आणि चांगल्या अभ्यासिका आपण या प्रभागामध्ये करता येईल की आपल्या युवकांना त्याचा फायदा होईल, युवक तिथे जाऊन चांगला अभ्यास करता येईल. त्यानंतर रोजगाराची जर मी गोष्ट करायला गेलो तर युवकांना रोजगार मिळवून देण्याकरिता जर जनतेकडून आम्हाला निवडून देण्यात आलं तर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन करून आज आमच्या क्षेत्रामध्ये उपलवाडीसारखी स्मॉल स्केल इंडस्ट्री एरिया आहे, आम्ही तिथे चांगल्या इंडस्ट्रीज आणण्याचं काम करू ताकी युवकांना रोजगार मिळेल. हा आमचा मोठा माझा मोठा उद्देश आहे की युवकांकरिता एक आम्ही तिथे काहीतरी प्रकल्प स्थापित करू शकलो पाहिजे आणि तो नक्की करू.
प्रभागामध्ये अनेक प्रश्न आहेत, जसं कामगार नगरामध्ये जर गेलं तर तिथं स्वच्छतेचा अभाव आहे, नाला आहे, लहान मुलं खेळतात, रस्त्यावरून गटरचं पाणी वाहते, तर या सगळ्या प्रभागातल्या पूर्ण प्रश्नांना आपण कशा प्रकारे पाहता?
बघा कसं आहे, की साहेब, मी आधी पण सांगितलं की Nagpur महानगरपालिकाची स्थापना आली तेव्हाची कधी भारतीय जनता पार्टी निवडून आली नाही, पण काँग्रेसने ते करायला पाहिजे होता. काँग्रेसवरती इतक्या वर्षापासून इथल्या नागरिकांनी जो विश्वास दाखवला त्याचा विश्वासघात करण्याचं काम काँग्रेसने केलं. एक स्वच्छता नाही करू शकले. जे नगरसेवक स्वच्छता नाही करू शकले ते काय विकासाला त्याचा आता समोर वळावा देणार आहे? बिलकुल नाही करू शकत. म्हणून आम्ही स्वच्छतेवर जरूर काम करू आणि मुख्य समस्या जी आहे गटर लाईनची जी समस्या आहे ते सॉल्व्ह करण्याचे आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू.
यावेळेस बदलाव होणार आणि काँग्रेसचं जे राज्य होतं ते संपुष्टात येणार आणि भारतीय जनता पार्टीचाच झेंडा या प्रभागामध्ये फडकणार, असा विश्वास अनिकेत येरखेडे यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन विलाससह मी प्रकाश शुंकलवार, maharashtra T V twenty four, Nagpur.